रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुण्यातील राजकारण ढवळून निघत आहे. राजकीय गणितं पाहून पक्षांतर सुरू झाली आहे. या फोडाफोडीचा पहिला फटका ठाकरे गटाला बसला. माजी नगरसेवक विशाल धनकवडे, बाळा ओसवाल आणि पल्लवी जावळे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. यानंतर आता ठाकरे गटानेही आक्रमक पवित्रा घेतला आहे. पक्षविरोधी कारवायांचा ठपका ठेवत विशाल धनकवडे, बाळा ओसवाल आणि पल्लवी जावळे यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या या कारवाईची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. माजी नगरसेवक विशाल धनवडे यांच्यानंतर माजी नगरसेवक बाळा ओसवाल यांचा देखील ठाकरे गटाला रामराम केला होता. शिवसेनेतील कार्यपद्धतीवर नाराज होत ओसवाल यांचा शिवसेनेला अखेरचा जय Maharashtra केला. प्रिय शिवसैनिकांनो, तुम्हाला वाईट वाटेल पण माझा निर्णय पक्का आहे असं म्हणत ओसवाल यांनी पक्ष सोडला. आतापर्यंत पाच जणांनी भाजपमध्ये जाण्याचा विचार पक्का केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात आल्यानंतर आणखी प्रवेश होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. यामध्ये ज्येष्ठ नेते महादेव बाबर यांच्या नावाची देखील चर्चा आहे. मात्र याबाबत त्यांच्याकडून कुठलीही अधिकृत माहिती मिळालेली नाही. Shivsena सोडल्यानंतर आता हे माजी नगरसेवक लवकरच भाजपात प्रवेश करतील असे सांगितले जात आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत माहिती मिळालेली नाही. या नगरसेवकांचा फक्त भाजप प्रवेश होणेच आता बाकी राहिले आहे. या निवडणुकीची जोरदार तयारी भाजपने सुरू केली आहे. भाजपात इनकमिंग पुन्हा वाढू लागला आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या अडचणी मात्र वाढू लागल्या आहेत. आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी ठाकरे गटाने सुरू केली आहे. याबाबत अद्याप घोषणा झाली नसली तरी या निवडणुका स्वबळावरच लढल्या जातील असे सध्याचं चित्र आहे. या दृष्टीने चाचपणी सुरू झालेली असतानाच ठाकरे गटाला धक्के बसू लागले आहेत. एका मागोमाग नेते पक्ष सोडून जात असल्याने पक्ष बांधणीचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे.